नमस्कार, मी शर्वय अनुपम गंधेवार, इयत्ता दहावी, संस्कृत श्लोक स्पर्धा ग संस्कृ चतुर्थ गटात रामरक्षा म्हणणार आहे. राम रामरक्षा ही भगवान शंकराने बुधकौशिक ऋषींना स्वप्नात सांगितली होती. ती त्यांनी पुढच्या दिवशी लिहून काढली. या या रामरक्षेत आपण भगवान श्रीरामास आवाहन करतो की ते आपली रक्षा करतील. श्लोक असा आहे. आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्। भर्जनं भवबीजानामर्जनं सुखसम्पदां तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनो। रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे। रामेणाभिहता निशाचरचं रामाय तस्मै नमः। रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहं। रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम मामुद्धर। राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे। सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने। इति श्री बुधकवि रचितं श्रीरामरक्षास्तोत्रं संपूर्णं. श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु. या श्लोकात असं म्हण या श्लोकाचा अर्थ असा आहे की सर्वांना सुख, संपत्ती व आनंद देणाऱ्या या श्रीरामास मी पुन्हा पुन्हा पूजितो, पुन्हा पुन्हा नमस्कार करतो. मरणाचे मूळ जाळणारे, यमदूतांना भयभीत करणाऱ्या या श्रीरामास मी पूजितो. श्रीराम हे नेहमीच विजयी होतात. श्रीराम राम राम या नामजपास म्हणता म्हणता मी तल्लीन झालेलो आहे. हे हे या पस्तीसव्या ते अडतीसव्या ओळीचे अर्थ होते. धन्यवाद.